माऊली विचार मंथन संस्कृतीचे करू जतन, अलकारत्नामाई त्रिवेणीची नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज गौराई जागर, गौराईचे गाणे. बाई मी वेडी वेडी शिकवाना बाराखडी, बाई मी वेडी वेडी शिकवाना बाराखडी. हरिनामाचे लागले मला गोडी, हरिनामाचे लागले मला गोडी. बाई मी वेडी वेडी शिकवाना मला बाराखडी, बाई मी वेडी वेडी शिकवाना बाराखडी. बाई मी करते गणेश चतुर्थी, बाई मी करते गणेश चतुर्थी. माझ्या घरी गणपतीची मूर्ती, माझ्या घरी गणपतीची मूर्ती. बाई मी वेडी वेडी शिकवाना बाराखडी, बाई मी वेडी वेडी शिकवाना बाराखडी. बाई मी वाचते हरी पाठ, बाई मी वाचते हरी पाठ. माझ्या घरी ज्ञानेश्वराने मला दाखवली वाट, ज्ञानेश्वराने मला दाखवली वाट. बाई मी वेडी वेडी शिकवाना बाराखडी, बाई मी वेडी वेडी शिकवाना बाराखडी. मी वाचते ज्ञानेश्वरी, मी वाचते ज्ञानेश्वरी. माझा आनंद देवाच्या मंदिरी, माझा आनंद देवाच्या मंदिरी. बाई मी वेडी वेडी शिकवाना बाराखडी, बाई मी वेडी वेडी शिकवाना बाराखडी. बाई मी वाचते भागवत, बाई मी वाचते भागवत. श्रीकृष्ण उभे राहिले मंदिरात, श्रीकृष्ण उभे राहिले मंदिरात. बाई मी वेडी वेडी शिकवाना बाराखडी, बाई मी वेडी वेडी शिकवाना बाराखडी. बाई मी म्हणते गोविंद गोविंद, बाई मी म्हणते गोविंद गोविंद. धनाई पुणाईचा लागला मला छंद, धनाई पुणाईचा लागला मला छंद. बाई मी वेडी वेडी शिकवाना बाराखडी, बाई मी वेडी वेडी शिकवाना बाराखडी. बाई माझ्या घरी शिवपुराण, बाई माझ्या घरी शिवपुराण. मी करते महादेवाचे स्मरण, मी करते महादेवाचे स्मरण. बाई मी वेडी वेडी शिकवाना बाराखडी, बाई मी वेडी वेडी शिकवाना बाराखडी. बाई असा आहे माझा नित्य नियम, बाई माझा आहे असा नित्य नियम, मी करते देवाचे ध्यान, मी करते देवाचे ध्यान. बाई मी वेडी वेडी शिकवाना बाराखडी, बाई मी वेडी वेडी शिकवाना बाराखडी. अहो हरिनामाची मला आहे गोडी, हरिनामाची मला आहे गोडी. बाई मी वेडी वेडी शिकवाना बाराखडी, बाई मी वेडी वेडी शिकवाना बाराखडी. धनाई पुणे माता की जय.